नमस्कार. आज दिनांक 27 april 2025, वार रविवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगण्यापूर्वी मी नक्कीच सांगेल की जर आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवार नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्याला या यूट्यूब चॅनलची सदस्यता मिळवायची असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ ह्या आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून प्राप्त होतील. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी जे रेट तेजीकडे होते ते बरेचसे रेट खाली आले. खाली येण्याची कारणं काय झाली आणि आता ही तेजी कधी होणार या विवंचनेत शेतकरी अडकलाय आणि आता थांबून राहिलाय आणि माल ओव्हर होऊ पाहतोय, असेही काही शेतकरी मला पाहायला भेटत आहेत. पण मी छातीठोकपणे सांगू इच्छितो की आता Rajasthan चा माल हा लास्ट एंडला आलेला आहे. एक 4-2 दिवसात हा माल बराचसा कमी होऊन जाईल. म्हणजेच आज 27 तारीख आहे, 5 मे पर्यंत तिथले माल हे आटोपते होतील, कारण टेम्परेचर जास्त आहे आणि बराचसा माल निघून जाईल. पण बरेचसे व्यापारी आता महाराष्ट्राकडून आलेले आहेत, त्यांना Gujrat चा माल जरी शायनिंग असेल, साईज मोठी असेल, पाणीदार असेल तरी चालत नाही. महाराष्ट्रातलाच माल चालतोय आणि म्हणून आता Rajasthan हून खरीददार हा महाराष्ट्राकडे वळायला लागला आहे, कारण Gujrat चे माल स्वस्त जरी असले तर ते बॉईल होत आहेत आतमध्ये, अशी परिस्थिती आहे. परंतु आता 3-4 दिवस हे सातत ज्यावेळेस मी अभ्यास करतोय, आमच्या Gujrat मधल्या डाळिंब यार्डचाही अभ्यास करतोय, Rajasthan मधल्याही डाळिंब यार्डचा K. D. Choudhary Anaar मंडीचा आपण अभ्यास करतोय आणि महाराष्ट्राचाही करतोय, त्यात एक जाणवतंय, कारण Rajasthan मध्ये सुद्धा 2-5 रुपये किलोचे रेट वाढले ॲव्हरेजली आणि ह्या 3 दिवसामध्ये Gujrat चे सुद्धा रेट ॲव्हरेजली म्हणजे अगदी बदल्यापासून ते चांगल्या मालापर्यंत 30-31 रुपयाचं ॲव्हरेज आलेलं, रात्रीची विक्री ही 46 रुपये झाली, म्हणजे 15 रुपये किलो ॲव्हरेज हा डॅमेज ते टॉप मालामध्ये झाला. आणि ॲव्हरेजली जागेवरचे सौदे सुद्धा 10-10, 20-20 रुपयांनी आता वाढायला लागले. आणि मग आता इथं 150 रुपयाचा सौदा 110 आला, 110चा सौदा 80-90 आला, 80-90चा सौदा 60-70 आला. ही महाराष्ट्रातली परिस्थिती आता ही राहणार नाही, आता रेट वाढायला लागणार. 4-7 दिवसात तुम्हाला त्याचे परिणाम दिसतील.
असो, आंबा असा असला तरी डाळिंबाचा खाणारा हा वर्ग वेगळाच आहे. आजही जे 30-40 रुपये गोटी जाणारी आज 50-60 रुपये गोटी ही पुण्यात स्टार्ट झाली, जी 100-150 ग्रॅम आहे आणि वरती 150 रुपये किलोपर्यंत माल विकला गेला. परंतु 150 रुपये किलो जाणारा माल हा थोडा असतो, पण ॲव्हरेजली जर आपण पाहिलं तर 10-20 रुपये किलो आज पुण्यामध्ये सुद्धा चांगल्या मालाची वाढ झाली. आणि ही वाढ आपल्याला 4-8 दिवसात म्हणजे 5 मेच्या नंतर हा साधारणतः जागेवरचे सौदे सुद्धा हे बऱ्यापैकी कटिंग वाढलेले दिसतील. आणि आपण आता उदासीन झालेला आहात, रेट खाली आले, कोणतरी व्यवस्थित मागतोय म्हणून देऊन टाकतोय, पण ती व्यवस्थित नाही. अजून 4-2 दिवसांनी अजून व्यवस्थित रेट होतील. परंतु आता तुम्ही थकलेला आहात की येईल त्या गिरायकाच्या गळ्यात माल टाकणार आहात जागेवरती, नक्की टाका, परंतु 4-2 दिवसाचा अभ्यास व्यवस्थित करा, सद्यस्थितीची व्हिडिओ पाहत जा आणि ज्याचा बिस्किट कलरचा माल आहे, जो मजबूत आहे, त्यांनी काळजी करू नका. काही माल बिस्किट कलरवरून ओव्हर व्हायला लागलेले आहेत, त्यांनी बिलकुल थांबू नका, कारण आतून आता काळा पडाय माल चालू झाला आणि बाहेरूनही लाल डाग पडायला लागलेले आहेत. आणि अशा परिस्थिती माझ्या शेतकरी बांधवांची महाराष्ट्रातली होत असताना काही भागात पाण्याचाही असर आहे, पाणी सुद्धा कमी आहे, ते हिरवे माल येत होते ते सुद्धा आता बरेचसे कमी झालेत आणि सुकलेले माल जर असतील तर त्यांना थोडीशी रेट नक्कीच कमी आहेत, पण आता ते विक्री तरी व्हायला लागले. मध्यंतरी आम्हाला ते फेकून द्यावं लागत होते, त्यामुळं 10-20 रुपये गुटी जाणारी आता 25, 30, 35 झाली, 25, 30, 35 गुटी जाणारी 40-45 झाली आणि 40-45 जाणार आज माल 50-60 रुपये गुटीने स्टार्ट झाला आणि वरचा सुद्धा रेट हे वाढला. त्यामुळं एक 7-8-10 दिवसाच्या आसपास तुम्हाला अजून रेटमध्ये फरक झालेला दिसेल, कारण आता पाणीदार माल मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत आणि बाहेरचा टेम्परेचरचा अंदाज Gujrat आणि Rajasthan चा घेतला तर तिकडले सुकलेले माल हे वेगळ्या बाजारपेठेत देशाचे जात आहेत आणि पाणीदार माल हा महाराष्ट्रातला चांगल्या क्वालिटीत जातोय आणि बरेचसे काही कटिंग सुद्धा चांगले आहेत, पण जे कटिंग आहेत त्यांच्या आहेत, पण काही इथून पुढे कटिंग जास्त आतून लाल दिसल्या नाहीत, म्हणून जास्त थांबू नका. आणि आज पुण्यामध्ये आवक वाढली वाढली तरी ग्राहक सुद्धा वाढलं, त्यामुळं आज K. D. Choudhary डाळिंब यार्डमध्ये आज 3 पट आवक वाढून सुद्धा ग्राहकांनी चांगला रेटने माल खरेदी केला. तर मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता गडबडून जाऊ नका, रेट वाढणार म्हणजे वाढणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मध्यंतरी पाऊस होता किंवा माल ईदचा इफेक्ट पुढं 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 होत, पावसाचा इफेक्ट आणि एकदम माल ओव्हर झालेले इफेक्ट Gujrat Rajasthan चे, त्याच्यामुळे रेट खाली आले होते. परंतु आता तिथले सुद्धा माल आटोपते झालेले आहेत, चांगले माल कमी झालेत आणि केवळ आणि केवळ महाराष्ट्रात माल आहेत. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ज्यांना असं वाटत असेल की आता रेट कमी जातोय, त्यांनी मोकळं पुण्याला या, इथला अभ्यास करा आणि मग जागेवरचा कोण कसा मागतोय, कारण जागेवर घेताना कमीत कमी 25-30% हे रिजेक्शन केलं जातं. ते सरसकट जाणार असेल तर नक्की द्या, परंतु काय भावाने द्यायचं आहे हे पाहण्यासाठी मोकळं मार्केटला या, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.